बोरन्हाण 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 बोरन्हाण. चिरंजीव ईशान मिलिंद कांदे याचा बोरन्हाण सोहळा अतिउत्साहामध्ये संपन्न. स्वर्गाहुनी सुंदर आणि विविधतेने नटलेला हा भारत देश, हिमालयापासून रामेश्वरपर्यंत संपूर्ण परिसर हा विविधतेने नटलेला, निसर्गसंपन्न सौंदर्यानं न्हालेला असा हा परिसर. आणि या भारत देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक एकत्र राहत असून विविध तऱ्हेचे सण उत्सव या देशामध्ये साजरे आणि संपन्न केले जातात. आणि त्यातीलच हा एक बोरन्हाण सोहळा, चिरंजीव ईशान मिलिंद कांदे यांचा बोरन्हाण सोहळा. हा सोहळा आपण पाहणार आहोत साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जगाच्या पाठीवर भारत एकमेव असा देश आहे की इथे तिन्ही ऋतू आपलं अस्तित्व दाखवतात, उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा. या ऋतू ज्यावेळेला बदलतात त्यावेळेला हवामानामध्ये बदल होतो आणि हवामानामध्ये झालेल्या बदलामुळे आपल्या बाळाचं रक्षण व्हावं यासाठी हा बोरन्हाण सोहळा संपन्न केला जातो. घरामध्ये सुंदर अशी सजावट करून चौरंगाभोवती रांगोळी काढून त्यावर आपल्या बाळाला बसवले जाते आणि त्याच्या पुढे या ऋतूमध्ये पिकणारी फळे असतील, भाज्या असतील, चिरमुरे अशा पदार्थांची इथं मांडणी केली जाते आणि आसपासच्या महिलांना बोलवून त्याचं औक्षण केलं जातं. बाळाला दीर्घायुष्य लाभण्यासाठी उपस्थित महिला त्या बाळाचं औक्षण करून त्याला आशीर्वाद देतात आणि जमलेल्या सर्व महिलांना मग आपल्या हळदी कुंकवाचा सन्मान दिला जातो आणि उपस्थित बाळांना खाऊचं वाटप केलं जातं. आणि अशा रीतीनं हा बोरन्हाण म्हणजे चिरमुऱ्याचं स्नान घातलं जातं. हा आपण सोहळा पाहतात साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अध्यात्म, साहित्य आणि संस्कृतीचं जतन करणारा एकमेव चॅनल साहित्य पंढरी. विविध प्रकारच्या शूटिंगसाठी संपर्क साधा. Mobile number 8698474917.